ठिकाणी उपस्थित राहिलेला
गेले अनेक दिवस महाराष्ट्रातल्या या सगळ्या आमच्या भगिनी ज्या अंगणवाडी बघतात त्या आंदोलन करतायत. अतिशय असंवेदनशील हे ट्रिपल इंजिनचं खोके सरकार आहे. त्याच्यापैकी कोणीही त्यांच्याकडे आलेलं नाही. आलेलं तर सोडा, इतका अन्याय आमच्या अंगणवाडी भगिनींवर होतोय की आज त्यांच्याकडून चाव्या हिसकावून घेतल्या जात आहेत आणि त्या अंगणवाडीचा टाळा तोडून भलत्याच लोकांना ते काम दिलं जात आहे. आता असं सगळ्यांमध्ये चर्चा आहे की ह्याचं खाजगीकरण होतंय का, अशी एक मोठी भीती या सगळ्या आमच्या महिला भगिनींमध्ये आहे. आम्ही अंगणवाडीचं खाजगीकरण होऊ देणार नाही. आमच्या या सगळ्या महिला या एकल महिला आहेत, या गरजू कष्ट करणाऱ्या आमच्या महिला भगिनी आहेत आणि त्यांच्या मागे पूर्ण ताकदीने माणुसकीच्या नात्याने आम्ही सगळे उभे आहोत आणि राहणार.
तुम्ही मुख्यमंत्र्यांना यांच्या मागण्यासाठी काय आवाहन करणार?
अमोलदादा आणि मी आता मुख्यमंत्र्यांना तातडीने फोन करणार आहे आणि आमची विनंती आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी जातीने लक्ष घालून हा प्रश्न सोडवावा, नाहीतर तुम्ही बघताय महिलांमध्ये प्रचंड अस्वस्थता आणि रोष आहे.